तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
रायगड जिल्ह्यातील शांत वातावरणाला आज सकाळी भीषण अपघातानं हादरा बसला. इंदापूर मुरुड हायवेवर तारणे गावाजवळील एका धोकादायक उतारावर भीषण अपघातात 4 जणांनी जागीच प्राण गमावले, तर 15 प्रवासी जखमी झालेत. ही धक्कादायक घटना आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली.
रहाटाड येथून तळा येथे जाणारी ST bus आपल्या नियमित प्रवासाला निघाली होती. बसमध्ये एकूण 45 प्रवासी होते. तळाकडून आगरदांडा दिशेनं येणाऱ्या 10 चाकी कंटेनर ट्रेलर या वाहनावरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रेलर थेट ST बसच्या उजव्या बाजूला आदळला. जोरदार धडकेनं बसचे पत्रे फाटले आणि कंटेनर पलटी झाला. या थरारक अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून जवळपास 15 प्रवासी गंभीर जखमी झालेत. मृतांमध्ये लहानग्या मुलींपासून ते वयोवृद्ध नागरिकांचा समावेश आहे. तृप्ती विजय कुटेकर वयवर्ष 22, लक्ष्मण राया ढेबे वयवर्ष 35, अन्वी रुपेश गमरे वयवर्ष 7, विठ्ठल काजबजे वयवर्ष 55. अपघाताची माहिती मिळताच SDPO Mangaon, तळा पोलीस आणि माणगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी धावले. स्थानिक नागरिकांनीही प्रसंगावधान राखत बचाव कार्यात सहभाग घेतला. मृत आणि जखमींना तात्काळ तळा ग्रामीण रुग्णालय आणि माणगाव उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. ट्रक चालक दीनदयाल रामकरण पाल वयवर्ष 21 राहणार बिहार याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अपघाताच्या चौकशीला सुरुवात झाली असून ट्रेलरचा ब्रेक फेल झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.